आता मी खुरासणीची भाजी बारीक चिरून घेणार आहे. मग आपण सुरुवात करूया भाजी बनवायला आणि उकडून घेणार आहोत ही गरम पाण्यामध्ये. मी खुरासणीची भाजी पातेल्यामध्ये न उकडताना ती कुकरमध्ये उकडणार आहे, कारण का पातेल्यामध्ये उकडली का त्याला वेळ जास्त लागतो आणि गॅस पण लवकर संपतो. त्याच्यामुळे मी ती कुकरला लावले, कापून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि थोडंसं त्याच्यात मीठ टाकले. आता त्याला मी दोन शिट्ट्या देणार आणि ती भाजी उकडून घेणार कुकरमध्ये. आता त्याला आपण झाकण लावून घेऊया आणि गॅस चालू करून घेते. पाणी मध्यम ठेवायचं त्याला आणि त्याला उकडून घ्यायची कुकरमध्ये. आणि उकडल्यानंतर तुम्हाला मग मी दाखवते त्या भाजीला फोडणी कशी द्यायची ते. खुरासणीची भाजी चांगली उकडली गेलेली आहे, तिला मी आता चाळणीमध्ये काढून घेते थंड झाल्यानंतर. हे बघा, आता याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ती पिळून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. आता भाजी चांगली पिळून घ्यायची आपल्याला. हे बघा, चोथ्यासारखी करून घ्यायची. सगळं पाणी त्याच्यातनं काढून टाकायचं. पूर्णपणे सुकी करून टाकली तिला आता भाजीला मी. हे बघा, आता भाजी फोडणीला द्यायची आपल्याला. तेल तापलंय, लसूण ठेचून घेतली ती टाकायची. लसूण लाल करून घ्यायचे, जरा परतून घ्यायची लसूण चांगली लालसर अशी. त्याच्यात कांदा टाकायचा. कांदा या भाजीला भरपूर टाकायचा, कांद्यामुळे या भाजीला चांगली चव येते. कांदा जरा परतून घ्यायचा लालसर असा. थोडंसं मीठ टाकायचं, कारण भाजी उकडताना आपण मीठ टाकलं होतं. हलवून घेते व्यवस्थित. कांदा लाल झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. थोडीशी हळद टाकून घेते. एकत्र हलवायचे व्यवस्थित. हळद त्याला लागली पाहिजे पूर्ण कांद्याला. थोडं लाल तिखट टाकायचं चवीनुसार.
सगळं मिक्स करायचं. आता उकडलेली भाजी टाकायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे ते. भाजी झालेली आहे, त्याच्यात आता थोडंसं खोबरं टाकते, हलवून घेऊया चांगलं. आपली खुरासणीच्या पाल्याची पालेभाजी तयार आहे.
आपल्या खुरासणीच्या पाल्याची पालेभाजी रेडी आहे. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, comment करा आणि subscribe करा.